माझे थोडं चाललंय का?
हाय मित्रांनो, आता मी हरभऱ्याचं भाजी तोडायला आलेला आहे. आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. हा बघा स्नेहल मागत आहे आज हा हरभराचे हा हरभऱ्याची भाजी पाहिजे म्हणून आता त्यांनी टोमॅटो तोडून उभारलेला आहे.
अगं ते मकडे बघितलं बाडी बाडी बसतान.
आता बघा हा रा एवढाच जागामध्ये मी किती प्रकारची भाजीपाला केलेला आहे तुम्हाला आज दाखवणार आहे. मी स्वतःचे मीच केलेला आहे.
वा बडी ना
हा सर्व बी घालून देशी बी आहे गौरान. आणि हा भाजी तर क कळ्या वगैरे मीच काढलेला आहे ह्याच्यामधलं स्वतः कडून. मी एवढा जागामध्येच किती प्रकारची भाजी केलेलं आहे बघा. तुम्ही पण ट्राय करून बघू शकता. म्हणजे थोडा जागामध्ये बक्कळ प्रकारची भाजी केलं तर तुम्हाला पण वाचतंय.
काका
म्हणजे रान कमी पण असलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही सर्व भाजीपाला खाऊ शकता तुमची घरची लागासारखं. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये तर सर्व पीक पण येईल. म्हणजे एका मी एक आठ दहा प्रकारचे सर्व भाजीपाला केलेला आहे. हे केळीचं झाड लावलेलं आहे मी. केळी झाडामध्ये जागा रिकामी होतं ना, त्याच्यामध्ये हा सर्व मी भाजी काय केलं आहे लावलेला आहे. तुम्हाला दाखवतो बघा हा सर्व. हा कांद्याचे बी टाकले होतं. कांद्याचे बी धुरकाट पडल्यामुळे काय झालं, ती का कांदा बारका असताना जरा मरून गेलेला आहे एक एक तरू वगैरे. आता असं जर थोडक्यात कमी प्रमाणात आहे. बा ह्याच्यामध्ये कडाला काय घातलेलं आहे, भाजीसाठी हरभरा घातलेला आहे आणि हा टोमॅटो लावलेला आहे आणि तीळ पण हा बघा तुम्हाला सर्व दाखवतो. हा तीळ घातलेला आहे. हा तीळ निवार झाल्यानंतर वळल्यानंतर तुम्हाला तीळ माहिती आहे ना, भाकरीला बाजरीचं भाकरीला वगैरे लावतो बघा, हा तीळ आहे. आणि भेंडी लावलेला आहे. हा सर्व इकडं हा बघा हा तरू लावलं घातलेला आहे वांगीचं. आता वांगी तुम्हाला मी दाखवतो. हा बघा वांगीचं कळ्या सुटलेलं आहे, फूल सुटून. आणि हा गेवडा घातलेला आहे बघा. हा बघा इथं टेश आहे, इकडं वर चढलेला आहे, गेवडा शेंगा घातलेला आहे. हा टोमॅटो, हा केळीचं झाड आहे. तुम्हाला मी आज सर्व प्रकारचे दाखवणार आहे काय काय घातलेलं आहे ह्याच्यामध्ये म्हणून. तुम्हाला बघा हा काळा होळगा घातलेला आहे मी, तुम्हाला तुम्ही बघू शकता ना काळा होलगा. हा बघा ह्याच्यामध्ये तोडलेला आहे आता तीन चार वेळा, आता तरी पण एवढा आहे काळा होलगा. आणि त्याच्यानंतर वांगी लावलेलं आहे मी. हा बघा वांगी दिसतंय ना. आणि हा केळीचं झाड आहे, केळी झाडामध्ये आणि कांदा लावलेला आहे. कांदा तुम्हाला आता तिथं तरू टाकलेलं होतं, ते तरू टाकलं. आता हा बघा हा कांदा आता एवढं एवढं तयार झालेला आहे. हा काळा होलगा आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्ही हा नाही मेथीचं भाजी घातलं होतं. आता हे बीसाठी आम्ही सोडलेलं आहे मेथीचं भाजी खाऊन. हा मेथीचं भाजी आहे. आणि ह्याच्यामध्ये शेपूचं भाजी पण मी घातलेलं आहे. हा बघा तुम्हाला दाखवतो, हा शेपूच भाजी आहे. हा तोडून आम्ही काढलेला आहे. आता तरी पण उगवलेलं आहे. शेपूच भाजी कडानं घातलेलं आहे बघा, दिसतंय तुम्हाला.
शेपू. हा बघा काळा होलगा आता काढायला आलेले आहे आता सध्या. हा बघा एवढं एवढं पूर्णपणे बघा दिसते ना तो. आणि हरभूरचं भाजी बघा, ही मी भाजीसाठी घातलेलं आहे. आणि गवारी आहे बघा इथं. हा बघा गवारी कसं लागलेलं आहे. त्याच्यानंतर हा बघा आणि भेंडी बघा कसं लागलेलं आहे. घरची घरी हा एवढं जागामध्येच मी सर्व प्रकारचा भाजीपाला केलेला आहे. हा भेंडी निघलेला आहे, बक्कळ निघलेला आहे. आम्ही सर्वजण खाल्लेलं आहे, पाहुणा पहिला देऊन, शेजारीला देऊन, कुणा पाहिजे त्यांनी घेऊन नेऊन जाते ती. हा बघा सर्व कसं आहे गवारी, भेंडी. आणि मी धन्याचं कोथिंबीर पण घातलेलं आहे. आता कोथिंबीर काल मी उपसून काढलेलं आहे. आता मी कोथिंबीरचं बी पडून ती काय, हा बघा कोथिंबीर आहे, मी काल उपसून काढलं आहे, ते निघेल ते वाळं. धन्या धन्याचं बी मिळ तुम्हाला चटणी वगैरे घालायला मिळतं आहे ना, ते मिळेल. हा बघा हा इकडं सर्व भेंडीचं झाडं वगैरे आहे. हा बघा काळा हुलगाचं किती छान झालेलं आहे, मस्त. आम्ही लई खाल्लो शेंगा ह्याच्यातनं काढून, ही मस्त लागतं सुक्कं भाजी वगैरे. आता सध्या तरी कुठलं कुणाच्याच रानात पण नाही, आता मीच तेवढंच घालून आता सध्या ही शंभर रुपयाला किलो आहे विकत गेला गेलं गेलं तर. हा बघा कोथमीर मी कालवणसाठी सोडलेलं आहे. आता ह्याच्यातनं निबार झालेले निबार झालेले मी काढलेले आहे काल. आता ती वाळल्यानंतर मी बी धन्याचं बी काढून घेणार आहे. हा बघा आणि हा वांगीचं झाड तुम्ही बघताना किती चांगलं आहे. वांगी पण आता सध्या रेट तुम्हाला किती आहे माहीत आहे ना. आता आम्हाला सा वांगी लागलेलं आहे. आता तुम्हाला बारीक बारीक दिसतंय ना. हा बघा, हा बघा किती छान आहे. हा सर्व भेंडी आहे. आणि ही कडनं बी बघा तुम्हाला सांगतो काय काय घातलेलं आहे मी, सर्व भाजीपाला दाखवतो तुम्हाला. कडाला आहेत. हा बघा दोडकं घातलेलं आहे, देशी गौरान दोडकं आहे. हा बघा कसं लागलेलं आहे दोडकं सध्याला तुम्हाला बघा. तीळ कसं आहे.
हां, हा बघा एक दोडकं लागलेलं आहे, दाखवतो तुम्हाला. हां, कसं आहे दोडकं कमेंटमध्ये सांगा, कसं वाटलं तुम्हाला. हा एवढं रानामध्ये मी भाजीपाला केलेलं गौराणच आहे सध्या सर्व. हा बघा, हा वेस्ट जागा होता ना, ह्याच्यामध्ये आता केळी येऊपर्यंत झाड होऊपर्यंत हा जागा पडणारच ना. हा जागामध्ये एवढं प्रकारचं मी काय केलं आहे, सर्व भाजीपाला केलेलं आहे. हा बघा कसा आहे तीळ तुम्हाला. आता निवार होत आलं आहे, निवार झाल्यानंतर हे काढणार मी तुम्हाला. हा बघा माझं सर्व केळी झाडामध्ये केलेलं भाजीपाला किती प्रकारची सांगतो. केळीचं जे झाड आहे त्याच्यामध्ये भेंडी आहे, गवा गवा गवारी शेंगा आहे आणि कोथिंबीर आहे, मेथीचं भाजी आहे, शेपूचं भाजी आहे, हरभऱ्याचं भाजी आहे आणि काळा हुलगाचं बी घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि तीळ घातलेलं आहे, कडनं दोडका आहे, घेवडा आहे. हा सर्व प्रकारचे मी भाजीपाला केलेला आहे. वांगी आहे. हा सर्व प्रकारचे मी काय केलं एवढा जागामध्ये केलेलं आहे. हा सर्व आम्ही विकत आणतच नाही, आमच्या घरची घरी आम्ही हा आता मला पुरतं आहे आणि नंतर शेजारीला पाहुणा पहिला आम्ही देतो. आता आमच्या बहिणीला चार पाच किलो दिलो, आमच्या भावाला आणि आमच्या शेजारीला, काकूला, काकाला कुणाला पाहिजे असेल त्यांनी घेऊन जाते ते येऊन. हा बघा, हा गौराळ्याचं सगळी देशीचं बी आहे. मी भाजीपाला एवढं जागामध्ये आता एकच केलं तर परवडत नाही ना, ह्याच्यामध्ये एवढं प्रकारची मी भाजी केलं, एवढं जागामध्ये मी काय केलं केलेलं आहे. नक्की तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला लाईक असलं तर आणि इंटरेस्ट वगैरे झालं तर तुम्ही काय करा, लाईक आणि शेअर करा, सर्वांना सबस्क्राईब करायचं विसरू नका.